शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 6 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभावाचे थोडक्यात आढावा घेणार आहोत. काय कोणत्या ठिकाणी काय दर आहे आणि सध्या परिस्थिती कशी आहे याचा थोडक्यात आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस तर मार्केटला चालू झाला आहे, परंतु अडचण अशी येते की जो काही पाऊस मध्यंतरी पडतोय, अधूनमधून जो पाऊस पडतोय, या पावसामुळे बऱ्याचशा कापसावर परिणाम होतोय. म्हणजे कापूस भिजला जातोय आणि तो कापूस मग जास्त पाऊस ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी पर्जन्यमानाची टक्केवारी जास्त पडते, तर त्या ठिकाणी कापूस जो आहे हा काळा पडायला लागतोय. परिणामी लोकल बाजारामध्ये त्याला दर मिळत नाहीये आणि ज्या जिनिंग्स आहेत तिथंसुद्धा दर हा, तर अशा परिस्थितीमध्ये गठनचे दर देखील काही प्रमाणामध्ये थोडेसे कमी झालेत. आता थोडेसे कमी झालेत म्हणजे कापसाचा दर खूप कमी झालाय का? तर तसा पाहिलं तर खूपच कमी आहे. म्हणजे 7,000 रुपयात, 6,500 रुपयात, 5,000 रुपयात काय होणार आहे? जो 5-6 वर्षापूर्वी 12-13 हजार रुपयांवर कापूस गेला तो आज 7,000 रुपयांनी जातो. याच्यापेक्षा वाईट गोष्ट दुसरी म्हणू शकत नाही आणि म्हणता येणार नाही. तरीसुद्धा आज 6 नोव्हेंबर 2025 रोजी गठन पुन्हा एकदा 100 रुपयांनी थोडंसं खाली आलंय, परंतु बाजारभावामध्ये त्याचा काही फारसा बदल हा होणार नाही. परंतु लोकल बाजारामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की कापूस खूप ओला असल्यामुळं व्यापारी त्याला घेण्यासाठी नाकारतायत आणि त्याच्यामुळे काय होतंय तर पुढची जी सायकल आहे ही काही प्रमाणामध्ये बंद झाली किंवा मंद झाली आहे असंही आपण त्याला म्हणू शकतो. मग या परिस्थितीमुळे काय होतंय तर मार्केट जे आहे हे थोडंसं आपल्याला खाली 100% येणार आहे आणि ते साहजिक आहे, कारण ज्या पद्धतीनं कापूस पाहिजे त्या पद्धतीत कापूस नाही आहे. परिणामी रेट हे थोडेफार उतरतील. जागतिक बाजारपेठेमध्ये जरी जास्त वाटत असेल तरीसुद्धा स्थानिक पातळीवर सुद्धा कापसाचे दर ठरतात. म्हणजे शेवटी डिमांड अँड सप्लाय याच दोन गोष्टीवर मार्केट चालतं. त्यामुळे जरी जागतिक बाजारपेठ असेल तरी सगळे देशांमध्ये, जवळजवळ खूप साऱ्या देशांमध्ये हीच परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलंय, पुराचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे शेतीचं उत्पादनसुद्धा कमी झालंय. तरी देखील जे गव्हर्नमेंट असेल त्यांची पूर्ण जी सिस्टम आहे ही ऑलरेडी या प्रत्येक गोष्टींसाठी त्यांना जाणीव असते, त्यामुळं ते एक वर्ष अगोदरच त्याची उपाययोजना करून ठेवतात. त्यामुळं कापसाचे दर स्थिर तर राहतील, परंतु 100-200 100-200 रुपये खाली नेहमी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. आता नक्की दर किती? तर साधारण लोकल बाजारपेठेमध्ये जो आत्ताचा दर आहे या दरामध्ये 6,000 रुपये ते 7,000 रुपये चांगल्या क्वालिटीचा कापूस असेल, म्हणजे पांढरा शुभ्र असेल, ओला असेल, खूप ओला असेल तर 6,000 रुपये, मीडियम असेल तर 6,500 रुपयेपर्यंत आणि अतिशय चांगला असेल, सुकलेला असेल, काही त्याच्यामध्ये नसेल तर 7,000 रुपये दर चालू आहे. गठन कालपर्यंत 53,000 रुपये एवढं होतं, त्यात 100 रुपयांनी कमी होऊन 52,900 एवढं झालं आहे. बाकी मार्केटमध्ये फारशी काही मोठी स्थिती नाही आहे, खूप काही विशेष असं काही नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहा. कापूस बाजारभाव कमी जास्त कमी जास्त होत राहतील, परंतु खूप कमी होतील आता असं होणार नाही, कारण ऑलरेडी मार्केट हे डाऊन लाईनला चालू आहे. याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ होऊ शकते, परंतु त्यासाठी वेळ लागेल. अशाच माहितीसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.